नमस्कार, जय माता दी. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण माहूरगड वासिनी रेणुका मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. माहूरगडाच्या डोंगराला रेणुकाई तुझ्या दरबाराला, माहूरगडाच्या डोंगराला रेणुकाई तुझ्या दरबाराला, सांभाळ आपल्या लेकराला आई रेणुका आलो मी मंदिराला, सांभाळ आपल्या लेकराला आई रेणुका आलो मी मंदिराला, सांभाळ आपल्या लेकराला आई रेणुका आलो मी मंदिराला. तू जमदग्नीची कांता परशुरामाची आहे ग माता, तू जमदग्नीची कांता परशुरामाची आहे ग माता, रहिवास तुझा शिखराला उभी असे तू आधाराला, रहिवास तुझा शिखराला उभी असे तू आधाराला, सांभाळ आपल्या लेकराला आई रेणुका आलो मी मंदिराला, सांभाळ आपल्या लेकराला आई रेणुका आलो मी मंदिराला. माहूरगडाच्या डोंगराला रेणुकाई तुझ्या दरबाराला, माहूरगडाच्या डोंगराला रेणुकाई तुझ्या दरबाराला, सांभाळ आपल्या लेकराला आई रेणुका आलो मी मंदिराला, सांभाळ आपल्या लेकराला आई रेणुका आलो मी मंदिराला. तुझ्या आलो मी दरबारात शिरी असू दे तुझा ग हात, तुझ्या आलो मी दरबारात शिरी असू दे तुझा ग हात, ताल येऊ दे ग संबळाला तुंतून वाजू दे राऊळाला, ताल येऊ दे ग संबळाला तुंतून वाजू दे राऊळाला, सांभाळ आपल्या लेकराला आई रेणुका आलो मी मंदिराला, सांभाळ आपल्या लेकराला आई रेणुका आलो मी मंदिराला. माहूरगडाच्या डोंगराला रेणुकाई तुझ्या दरबाराला, माहूरगडाच्या डोंगराला रेणुकाई तुझ्या दरबाराला, सांभाळ आपल्या लेकराला आई रेणुका आलो मी मंदिराला, सांभाळ आपल्या लेकराला आई रेणुका आलो मी मंदिराला. येता सेवेला तुझ्या गदारी, मला आनंद होतो या भारी. येता सेवेला तुझ्या गदारी, मला आनंद होतो या भारी. तुझ्या ग आरती भजनाला रंग येऊ दे जनसागराला. तुझ्या ग आरती भजनाला रंग येऊ दे जनसागराला. सांभाळ आपल्या लेकराला आई रेणुका आलो मी मंदिराला. सांभाळ आपल्या लेकराला आई रेणुका आलो मी मंदिराला. माहूरगडाच्या डोंगराला रेणुकाई तुझ्या दरबाराला. माहूरगडाच्या डोंगराला रेणुकाई तुझ्या दरबाराला. सांभाळ आपल्या लेकराला आई रेणुका आलो मी मंदिराला. सांभाळ आपल्या लेकराला आई रेणुका आलो मी मंदिराला. सांभाळ आपल्या लेकराला आई रेणुका आलो मी मंदिराला. धन्यवाद.